अरे मोबाईल खाली घ्या की रे तुम्ही, एवढं तोंडात मोबाईल घातले.
लाल किल्ल्यामध्ये महाराजांचा जन्मोत्सव साजरा होणं हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, कारण हिंदवी स्वराज्याचा स्वाभिमान छत्रपतींनी याच किल्ल्यामध्ये दाखवून दिला. अतिशय क्रूर असलेल्या औरंगजेबाला न घाबरता त्यांनी सांगितलं, मी पण राजा आहे आणि राजासारखा व्यवहार माझ्याशी झाला पाहिजे, मी तुझ्यासमोर झुकणार नाही, हे सांगणारे छत्रपती शिवराय होते. आणि त्यानंतर त्यांना कैद केल्यावरही त्या कैदेतनं सुटून पुन्हा स्वराज्याचे सर्व किल्ले पुन्हा जिंकून स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी मानवंदना देण्याकरता आणि त्यांची जयंती साजरी करण्याकरता अतिशय उपयुक्त उत्तम अशी जागा आहे. मी तर श्री विनोद पाटील यांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन की त्यांनी अतिशय चांगला हा उत्सव या ठिकाणी सुरू केला. आज एक विनंती पण मी केलेली आहे उत्तर प्रदेश सरकारला की ज्या मीना बाग म्हणून जी काही मीना बाजार ज्या ठिकाणी महाराजांना ठेवलं होतं त्या ठिकाणी स्मारक करण्याकरता ते उत्तर प्रदेश सरकारने आम्हाला द्यावं, आम्ही ते अक्वायर करायला तयार आहोत. याचा पाठपुरावाही मी पुढच्या काळामध्ये करणार आहोत.
आई शपथ आई शपथ घेतली.
मी एवढंच सांगितलं, मी मी म्हटलं एकदा तिथे स्मारक होऊ द्या, आई शपथ घेऊन सांगतो, ताजमहालापेक्षा जास्त लोक हे छत्रपतींचं स्मारक पाहायला.